नमस्कार, आज 26 एप्रिल आणि आज आपण बघूया की पावसाची कुठे शक्यता आहे आणि खास करून आज जो पाऊस असेल तर तो उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, त्यासोबत विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील विभागामध्ये अंदाज आहे, ज्यामध्ये ठाण्याचा पूर्वेकडील विभाग, त्यासोबत पुणे, त्यानंतर बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या संपूर्ण ठिकाणी आज विजांच्या कडकडाटासह जोरदार काही स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे आणि विजांचा कडकडाट देखील चांगल्यापैकी असण्याची शक्यता आहे. गारपिटीची जी शक्यता असेल तर ती छत्रपती संभाजीनगर, जळगाव या ठिकाणी आहे. यानंतर काहीशी जी शक्यता बनेल तर ती आपल्याला बुलढाणा, अकोला, वाशिममध्ये देखील तयार होण्याचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी काही गारपिटीची फारशी शक्यता नाही. जर वातावरण नाशिक आणि धुळे त्यासोबत नंदुरबारमध्ये अनुकूल झालं तर गार या ठिकाणी पडू शकते, परंतु आपण या ठिकाणी लक्ष ठेवा, ज्या ठिकाणी लक्षणीय अशी कसल्याही प्रकारची शक्यता नाही. त्यानंतर जो पाऊस असेल तर तो घाटामध्ये देखील आज पण कालच्यासारखा सक्रिय राहण्याचा अंदाज आहे. जसं की काल आपण अंदाज दिला होता त्याप्रमाणे जास्तीची शक्यता नाही, परंतु काहीशी ढगांची निर्मिती होईल. त्याप्रमाणे काल ढग काहीशी पूर्वेकडे सरकून सोलापूरमध्ये पाऊस देऊन गेले, तशी स्थिती आजच्यासाठी देखील राहू शकते, परंतु कालच्या तुलनेमध्ये आज पाऊस कमी असेल, कारण की जी शक्यता जास्तीची आहे तर ती उत्तरेकडे आहे, ज्यामध्ये जर अधिकची जी शक्यता म्हणलं आपण तर नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना इथून वरती अधिक शक्यता तीव्र आहे. त्यामुळे दक्षिणेकडे जो असेल तर पाऊस काहीसा कमी असेल, परंतु जे अगोदर आपण सांगितलेल्या या ठिकाणी ढगांची निर्मिती होण्याचा अंदाज राहील. मराठवाड्याच्या दक्षिणेकडील विभागामध्ये देखील लक्षणीय काही शक्यता नाही, परंतु तरी पण लक्ष ठेवा, कारण की पाऊस होईलच अशी खूपच शक्यता या ठिकाणी कमी आहे. त्यानंतर जर बघितलं आपण तर जो नांदेडचा देखील काहीसा पूर्वेकडील विभाग, त्यासोबत यवतमाळ, चंद्रपूर या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आजच्यासाठी असणार आहे. आणि जो उत्तरेकडील विदर्भ आहे त्यामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी वातावरण तीव्र आणि गारपीट होण्याची या ठिकाणी देखील शक्यता असणार आहे, त्यामुळे आपण लक्ष ठेवा. तर अशा प्रकारचा एकंदरीत आजच्यासाठीचा अंदाज आहे. आता दुपारी जवळपास 2-2:30 वाजता आपण मे महिन्यातील पावसासंदर्भाचा देखील अंदाज बघणार आहोत. आपण जर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. सध्यासाठी इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.